चला मित्रांनो, कमेंट करून सांगा, चिमणी पाणी पित आहे का पाणी सोडत आहे? नक्कीच कमेंट करून सांगा. चला चला चला, चिमणी पाणी पित आहे का चिमणी पाणी सोडत, पाणी हे करायला ते नक्की कमेंट करून सांगा. चला या लाईव्हला, लाईव्ह मध्ये नक्कीच कमेंट करून सांगा. एक वॉचिंग आहे, झिरो लाईक.
मालिक करायला फोन लावू का म्हणा.
एक वॉचिंग झिरो लाईक. लाईव्हला लाईक करून कमेंट करा. चला कमेंट करा, कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा नक्की. तीन वॉचिंग, तीन वॉचिंग, कमेंट करा.
आणि दुसरा नंबर घ्यायचा आणि त्याचा नंबर मारायचा.
चला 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 चला, तीन वॉचिंग, तीन वॉचिंग,
चालते, ठेवू का?
कमेंट करून नक्कीच सांगा मित्रांनो.
हे नंबर घे आणि मला फोन लावा. निघण्याच्या अगोदर फोन लाव मला. आता निघणार आहेस का?
एक वॉचिंग,
बरोबर. आज जा मग तू माझा
एक वॉचिंग, कमेंट करा मित्रांनो. लाईव्हला लाईक करून घ्या, कमेंट करा आणि कमेंट करून सांगा चिमणी पाणी पित आहे की काय.
नाही, येणं येणार सांगलीला.
ए नाही नाही.
हा.
तीन वॉचिंग, तीन वॉचिंग.
तरी मला फोन लाव काय जतमध्ये आल्यावर.
लाईव्हला लाईक करून घ्या.
मी वाट बघत बसते फोनची.
लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या. लाईव्ह हा
काय म्हणलास तू? तुझ्या नादात मी काय विसरलो बघ.
काय विसरलीस?
काय विसरलं ते कसं काय?
तुझा प्रश्न आहे माझा नव्ह, माझा प्रश्न.
मग दुसरं करायचं
हा
तुझ्याच नादात.
तीन <coughs> सगळं काय होते ते माझ्या नादातच होते. <coughs> चला मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या, लाईव्हला कमेंट करा. चला
फ्रीज बंद.
फ्रीजला बंद करून टाका, फ्रीज मधलं सगळं काय असेल काढून टाका.
नाही तसं होणार पूजा.
त्या करून तुम्हाला मग मग पूजा मी करेन तुमची.
जय जत सोडायला जातो समजा.
अरे काय जत मध्ये काय सांगलीमध्ये चल सांगायला सोडा येतो.
ए, पूजा,
लक्ष्मी अ, ते पलीकडे गेल्या. नाही नाही कितीला? लक्ष्मी साडेआठला पाणी येणार आहे. आ
तिला तू गुड न्यूज द्यायला बोलाव तुम्ही.
<laughs> लक्ष्मी साडेआठला पाणी येणार आहे. ते बाहेर गेल्या, ते लाल्याला बोलायला लागल्या, लाला. हम्म हा हा.
गुड न्यूज द्या लवकर आल्यावर.
चला मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या, कमेंट करा. चला चला मित्रांनो, लाईव्हला लाईक करून कमेंट करून घ्या मित्रांनो. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. चार वॉचिंग, चार वॉचिंग आहे. चला लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो. चार वॉचिंग आहे, पाच मिनिटात चार वॉचिंग आहे. लाईव्हला लाईक करून घ्या, लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो, लाईव्हला लाईक करून घ्या. ए आवाज बंद कर. दोन वॉचिंग.
आणि आम्हाला नेतो म्हटलंय तुम्ही लग्नाला नेतो म्हटलंय की आम्हाला गाडी करतो म्हणून सांगितलंय.
लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो.
तीन वॉचिंग. पाणी येणार आहे पाणी. भरणार नाही म्हणजे? अजून एवढी भांडी घासायची, किती दिवसाची भांडी आहेत ते? भांडी किती दिवसाची आहेत?
दोन.
का पडले तेवढे दिवस? आलो आलो काय? गाणं बंद कर. त्या काय करू नका ते मी धुवत घासत काय बसणार नाही, मी बघतो माझं मी.
चपाती तेवढं करते.
नको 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 नकोच, काय करू नकोस, काही करू नको.